बॉलिवूड अभिनेता विकी कौशल आणि अभिनेत्री रश्मिका मंदानाची प्रमुख भूमिका असलेला छावा चित्रपट सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडला. छावा चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये दाखवलेल्या काही दृश्यांवर शिवप्रेमींनी आक्षेप घेतल्याने हा वाद सुरू आहे. छत्रपती संभाजी राजेंवरील चित्रपटावरून टीका सुरू असतानाच मराठी अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबाबत वादग्रस्त विधान केले आहे. अभिनेता किरण माने यांनी हा व्हिडिओ शेअर करत राहुल सोलापूरकर यांच्यावर सडकून टीका केली. मराठी मनोरंजन विश्वातील हरहुन्नरी प्रतिभावान अभिनेते अशी किरण माने यांची ओळख आहे. आपल्या अभिनया इतकेच किरण माने हे सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतात. राजकारण, समाजकारण तसेच मराठी चित्रपट जगतातील घडामोडींवर ते परखडपणे मत व्यक्त करतात. सध्या अभिनेते किरण माने यांची एक पोस्ट चांगलीच चर्चेत आली असून त्यामध्ये अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त विधान करताना दिसत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांची आग्र्याहून सुटका कशी झाली याबाबत राहुल सोलापूरकर यांनी अजब दावा केला. महाराज आग्र्याहून सुटले तेव्हा मिठाईचे पेटारे वगैरे काही नव्हते. चक्क लाच देऊन आले. त्यासाठी किती हुंडा वठवला त्याचेही पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोलाही महाराजांनी लाच दिली आणि त्यांच्याकडून अधिकृत शिक्के घेऊन ते बाहेर पडले, असे धक्कादायक विधान राहुल सोलापूरकर यांनी केले आहे. स्वामी परमानंद शेवटचे 5 हत्ती घेऊन गेले, त्यांच्या परवान्याची खूण सुद्धा आहे. त्यामुळे गोष्टीरूपात आले की रंजकता येते आणि रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी छेद मिळतो, असेही राहुल सोलापूरकर पुढे म्हणाले. मुक्काम पोस्ट मनोरंजन या पेजला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी हा दावा केला असून यावरून किरण मानेंनी संताप व्यक्त केला. असल्या टुकारांना शाहू महाराजांच्या भूमिका दिल्या गेल्या तरी त्यांच्या मेंदूतले शेण तसेच आहे. विनोद म्हणजे शिवरायांची बदनामी करण्याच्या नादात स्वतःला शिवशाहीर म्हणून घेणाऱ्या एका इतिहास द्रोह्यालाही याने खोटे ठरवले. अरे लाच दिली होती का नव्हती हे दूरच, पण लाच दिल्याचे कधी पुरावे असतात का? कडेकोट बंदोबस्तात तुरुंगात असताना महाराज पैसे चारतात याची त्यांना अधिकृत शिक्क्याची परवानगी मिळतात. असा अनागोंदी कारभार चालायला ते काय EVM घोटाळ्याचे सत्तेत आलेले सरकार होते काय, अशा शब्दात किरण माने यांनी संताप व्यक्त केला आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.